Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दिनांक 26/2/2022, वळसंग police ठाणे हद्दीतील गोंदुताई विडी घरकुल कुंभारी येथील कारवाई. दिनांक 23/2/2022 रोजी वळसंग police ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 67/2022 भादवी कलम 379 प्रमाणे फिर्यादी नामे श्रीमती लक्ष्मी मुकुंद अंकम, वय 37, राहणार 180/1 अ विभाग, विडी घरकुल कुंभारी, तालुका दक्षिण Solapur यांनी त्याची काळ्या रंगाची माउंट स्टार कंपनीची सायकल चोरीस गेली होती म्हणून वगैरे मजकूरप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास करता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विडी घरकुल घर नंबर 479/4 येथे राहणारा विधी संघर्षग्रस्त बालक हा चोरी करून सायकल विकतो अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचा स्टाफ असे सदर अल्पवयीन मुलास गुन्ह्याचे कामी विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली होती. त्यानंतर आम्ही त्यास अधिक विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता सदर विधी संघर्षग्रस्त बालक याने विडी घरकुल कुंभारी येथे राहणारे दोन अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन Solapur शहर हद्दीतील व परिसरातील 43 विविध कंपनीच्या एकूण 2,50,000 रुपयाच्या रेंजर सायकली काढून दिल्या आहेत. सदरची कारवाई ही police अधीक्षक माननीय तेजस्वी सातपुते मॅडम, अप्पर police अधीक्षक माननीय श्री हिम्मत जाधव, उपविभागीय police अधिकारी श्री राजेंद्र सिंह गौर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक भोसले, प्रभारी अधिकारी वळसंग police ठाणे याचे सूचनेप्रमाणे police sub inspector Ajay Dattatray Hanjate, police head constable 1368 Shrinivas Prakash Dasari, police head constable 426 Yunus Razak Sayyad, police head constable 1212 Abhijit Shirish Rawade, police head constable 1213 Baburao Sidramappa Karpe, police Naik 79 Milind Thavaru Pawar, police Naik 1606 Vikram Devidas Mane, police Naik 1715 Narendra Satyendra Gaikwad, police constable 664 Ganesh Jagannath Patil, police constable 620 Shahjahan Saipan Shaikh police constable 2270, Rohit Nagnath Thorat police constable 2249, Sunil Pandurang Rathod police constable 681, Vaibhav Shridhar Suryavanshi police constable 1000, Dhareppa Krishnath Vanmore police constable 340, Vishal Suresh More यांनी केली आहे. तरी वळसंग police ठाणे Solapur ग्रामीण याच्याकडून जनतेस आवाहन करण्यात येते की आपली सायकल जर चोरीस गेली असेल तर आपल्या सायकली ओळखून पाठवून रीतसर कायदेशीर उक्त कागदपत्रे सादर करून ओळख पटवून घेऊन जाणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.